हे तर एक्सपेक्टेड आहे ना की हिरो हिरोईनचं लग्न होईल, पण हिरोचं हिरोईन बरोबर लग्न नाही होणार, मग कोणाबरोबर होणार आहे?
सईला आहे तसं एक्सेप्ट करणार आहे की नाही हा त्यांचा पॉइंट ऑफ व्ह्यू खरा.
tujhi majhi jamli jodi ही मालिका तुमच्या भेटीला आलेलीच आहे. या मालिकेतली जोडीही तुमच्यापर्यंत पोहोचली आहे. दोघंही आत्ता माझ्यासोबत आहे, संचित आणि सई. दोघांचंही स्वागत आहे खरं तर. आणि मी बरंच ऐकलंय आधी एकतर दोघांबद्दल स्नेहलता ताईकडनं, त्याच्यामुळे बरेच क्वेश्चन आहेत. खरं तर लग्न जवळ येते आधी ते कळलंय, तर त्याच्याविषयीची तयारी झाली आहे का सुरू?
हो, पण कोणाचं लग्न आहे ते नसेल सांगितलं ना ते.
ते नसेल, ते नाही सांगितलं, पण तुम्ही सांगू शकता.
अरे असं कसं, असं कसं, मग मालिका कोण बघणार? लग्न होणार आहे माझं, पण सई बरोबर नाही होणार आहे. तर कोणाबरोबर होणार आहे, कसं होणार आहे, होणार आहे की नाही होणार आहे, काय
तू सगळं सांगितलंस. माझ्यासोबत नाही होणार आहे.
सोबत नाही होणार हे बोलून टाक.
मग कोणाबरोबर होणार आहे?
मग ते जरा सस्पेन्स ठेवलं असतं ना आपण.
तेच तर सस्पेन्स आहे ना की माझं तुझ्याबरोबर लग्न नाही होणार आहे.
इथेही दोघांचं.
हे तर एक्सपेक्टेड आहे ना की हिरो हिरोईनचं लग्न होईल, पण हिरोचं हिरोईन बरोबर लग्न नाही होणार, मग कोणाबरोबर होणार आहे? सो ते बघायसाठी तुम्हाला मालिका बघायला लागेल ऑब्व्हियसली. या
पण अस्मिता, एकतर आधीचं एक वेगळं कॅरेक्टर होतं, त्या कॅरेक्टरमध्ये तुला प्रचंड प्रेम मिळालंय. आता हे वेगळं कॅरेक्टर घेऊन येते, याच्यामध्ये वेगळं पात्रामध्ये तुला काय जाणवलं की ह्या पात्राची निवड तू केलीस?
खरं तर हे एक खूप पॉझिटिव्ह कॅरेक्टर आहे आणि जसं की सई दाखवली की ती स्वतःच्या जीवावर पुढे जाणारी मुलगी आहे. म्हणजे कोणाचा आधार न घेता वगैरे अशी. आणि पहिली गोष्ट तिच्यावर जबाबदाऱ्या आहेत आणि ती सेल्फ मोटिव्ह आहे. म्हणजे तिला असं कुणी मोटिवेट करण्याची गरज नाही की ती प्रत्येक गोष्ट आहे ना क्विकली लगेच सॉल्व्ह करत असते. म्हणजे किती पण अडचण येऊ दे, ते तिला सॉल्व्ह करता येतात. सो मी जेव्हा हे स्क्रिप्ट वाचलं आणि मला जेव्हा कॅरेक्टर ब्रीफ केलं गेलं तेव्हा मला ते खूप छान वाटलं, कारण डिम्पल हे कॅरेक्टर पूर्णच अपोजिट होतं आणि खूप शेड्स होत्या त्यामध्ये. सो इथे मला एक पॉझिटिव्ह कॅरेक्टर करायला मिळतं आहे. सो मी खूप एक्सायटेड होते या गोष्टीसाठी.
बरं, एकतर मी असं ऐकलंय की स्नेहलता ताईकडनं की खरं तर लोकांना असं वाटतंय की संचिता आणि स्नेहलता ताईचं बॉन्डिंग आहे, मग तिचं असं म्हणणं आहे की अस्मितासोबत जास्त चांगलं बॉन्डिंग आहे, लोकांना उगाच वाटतंय. हा नाही तुझं नाही, स्नेहलता ताईंचं. तर ते म्हणतात की संचित खूप कुचका आहे, तो खरं तर असं जसं लोकांना दिसतो तसं नाहीये. तुला यावर काय बोलायचं?
ओके, नाईस. असेन मी, I don't know, हे तर लोकांचे आपापले पर्स्पेक्टिव्ह असू शकतात, पण मला ती फार आवडते आणि तिच्याबरोबर काम करायला मला फार मजा येते. सो फारच ग्राउंडेड आणि फारच कम्फर्टेबल स्पेस क्रिएट करते ती सगळ्यांच्याच around, not in front of me, पण सगळ्यांच्याच अराउंड, ज्याच्यामुळे सगळेजण फार कम्फर्टेबली आपला परफॉर्म करू शकतात. बाकी कमाल आहे ती, तिच्यासोबत असं फील नाही होत की एवढ्या मोठ्या आर्टिस्टबरोबर आपण काम करतोय, इतक्या एक्सपिरियन्स ॲक्टरवर काम करतोय. छान आहे, ग्राउंडेड आहे, बॅगेज कॅरी नाही करत तिच्या कामाचं आणि हे सगळं. असं माझ्या कुचक्यापणाबद्दल काय म्हणाली आहे तर जरा मला पर्सनल लेवलवर फिगर आउट करायला लागेल. <laughs>
बरं, एकतर लग्न होणार आहे तर आम्हाला कळलंय, आता ते कोणासोबत होणार ते एक डाऊट आहे. पण लोकांना एक माहिती असतं की नंतर हिरो हिरोईनचं लग्न होतं, पण तुला जेव्हा आता त्यांना मनवायचं असेल, कारण ह्याच्यासाठी त्याची आई म्हणजे आत्या त्याच्याच लेवलची मुलगी शोधणार आहे, पण तू आता कसा प्रयत्न करणार आहे, तशी राहणार आहे की चेंज होणार आहेस?
अजिबात नाही. सई जर चेंज झाली तर मग त्या कॅरेक्टरला अर्थच नाही राहत. सई आहे तशीच राहणार आहे. सईला आहे तसं एक्सेप्ट करणार आहे की नाही हा त्यांचा पॉईंट ऑफ व्ह्यू खरा. <laughs> सो देवांसाठी सई नाही चेंज होणार आहे आणि सईसाठी सुद्धा देवांश चेंज होणार नाही आहे. तर पुढे जाऊन त्यांचा ट्रॅक कसं जाणार आहे हे तुम्हाला तेव्हाच कळेल.
येस, आणि माझ्या मते आता आम्ही लग्नाच्या शूटला येऊ तेव्हा आम्हाला बऱ्याच गोष्टी कळतील. सो आत्तासाठी thank you so much आणि थोडा सस्पेन्स राखून ठेवूया. खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much. Thank you, thank you.